मेकअप करायला आवडतं म्हणून तुम्ही एखादं प्रॉडक्ट वर्षानुवर्ष वापरताय का? तर जरा थांबा, कारण प्रत्येक प्रॉडक्टला त्याची त्याची अशी शेल्फ लाईफ असते. त्यामुळे expiry date निघून गेलेले प्रॉडक्ट तुमची स्किन ही डॅमेज करू शकतात. त्यामुळे कोणते प्रॉडक्ट किती दिवस वापरायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिले आपल्या चेहऱ्याला बेस देणारं फाउंडेशन. जर लिक्विड फाउंडेशन असेल तर ते साधारण अठरा महिने चांगलं टिकून राहू शकतं. जर पावडर फाउंडेशन असेल तर त्याची शेल्फ लाईफ ही दोन वर्षापर्यंतची असते. जर त्याचा वास बदलू लागला, त्याचा रंग बदलला तर ते खराब झाले असं समजलं पाहिजे आणि त्याला केराची टोपली दाखवली पाहिजे. पॉइंट नंबर टू तो म्हणजे मेकअप किट मधली फेस पावडर. बरेचदा फेस पावडर ड्राय फॉर्म मध्ये असते, त्यामुळे त्याची एक्सपायरी जरी निघून गेली तरी ती कशाला फेकून द्यायची असा विचार अनेक जण करत असतात. पण ही फेस पावडर एक ते दोन वर्षच चांगली टिकून राहते. त्यानंतर पावडरचे खडे होऊ लागतात आणि त्याचा सुगंध सुद्धा कमी होतो. बरेचदा जर वास विचित्र तुम्हाला येत असेल, कुबट असा येत असेल तर नक्की ही पावडर फेकून द्या. पुढे तुमच्या गालांचं सौंदर्य वाढवणारे गुलाबी ग्लो देणारे असे ब्लश. ब्लश पावडर जी आहे ती मोठ्या प्रमाणात सध्या ट्रेंडी आहे. ही पावडर साधारण एक ते दोन वर्ष टिकून राहते आणि जर क्रीम बेस तुमचं ब्लश असेल तर ते दोन वर्ष टिकून राहतं. पुढे आहे ती म्हणजे लिपस्टिक. लिपस्टिक हे असं प्रॉडक्ट आहे जे तुमच्या आमच्या प्रत्येकीच्या पर्समध्ये असणारं, मेकअप किटमध्ये मस्ट have असणारं असं हे प्रॉडक्ट आहे. बरेचदा काय होतं, गडबडीमध्ये आपण ती लिपस्टिक किती वर्ष वापरतोय ह्याचा आपल्याला अंदाज राहत नाही आणि लिपस्टिक म्हटलं की ती वर्षानुवर्ष आपण अगदी साहजिकपणे वापरतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक लिपस्टिकची कंपनीनुसार वेगळी शेल्फ लाईफ असते. दोन वर्ष साधारण ही लिपस्टिक टिकते. जर त्याचा रंग बदलत असेल, त्याच्यावरती पांढरा थर निर्माण होत असेल, दुर्गंधी येत असेल तर या परिस्थितीमध्ये ती लिपस्टिक वापरू नका आणि ती त्वरित फेकून द्या, नाहीतर तुमच्या ओठांना त्रास होऊ शकतो. ओठांची त्वचा ही नाजूक असते, त्यामुळे लिपस्टिक वापरताना सुद्धा याची काळजी घ्या. पुढे आहे ते म्हणजे डोळे. डोळे हा आपल्या शरीराचा अत्यंत नाजूक अवयव मानला जातो, त्यामुळे आपल्या डोळ्याचा मेकअप करत असताना ते जे प्रोडक्ट आहेत त्याची जास्त काळजी घेणं गरजेचं असतं. I shadows या एक ते दोन वर्ष टिकतात, तर चांगल्या ब्रँडचा मस्कारा, आयलायनर किंवा तुम्ही काजळ लावत असाल ते पाच ते आठ महिन्यापर्यंत चालतं. पेन्सिल आयलायनर असेल तर ते दोन वर्ष चांगलं राहतं, तर जेल आयलायनर असेल तर ते फक्त नऊ महिनेच वापरता येतं. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्टची ही जी काही शेल्फ लाईफ आहे ती तुम्ही चेक करा. बऱ्याच वेळा हे प्रोडक्ट उघडल्यानंतर तसेच आपण ठेवतो, ते सुकून जातात, मग त्यावर बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. जर असाच प्रोडक्ट आपण आपल्या डोळ्याला लावला, आपल्या आयलॅशेसला लावला तर आपल्या पापण्या सुद्धा गळून जाऊ शकतात, डोळ्याला अलर्जी होऊ शकते. त्यामुळे नक्की I product वापरताना सुद्धा त्याची शेल्फ लाईफ एकदा नाही, दोनदा नाही तर चार वेळा चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मंडळी, तुमच्याही मेकअप प्रोडक्टची एक्सपायरी डेट तर निघून गेली नाहीये ना? आत्ताच जा आणि चेक करा. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट्समध्ये मेन्शन करा आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.